टाइम सतत आपल्या सेवेत तास राज्यमाता अहिलेदेव वळखर यांची प्रतिमा असलेले डिजिटल समर्थ बर्डे आणि त्यांच्या साथीदारांनी फाडून धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आली आहे या संदर्भात सोमवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची शिष्टमंडळाने भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं आहे मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने जुना पुन्हा नाका येथे दोन जून रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेव होळकर यांची प्रतिमा असलेले डिजिटल बोर्ड रीतर परवानगी घेऊन जुना पुन्हा नाका इथल्या बस थांब यावर लावण्यात आलं होतं मात्र हा बोर्ड समर्थ पुरुषोत्तम बर्डे आणि त्यांच्या साथीदारांनी काढून समाज बांधवांच्या भावना दुखावल्याचा प्रयत्न केला आहे समर्थ बेडे यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल असून या घटनेच्या अनुषंगाने जुना येथे उपलब्ध असलेले सीसीटीव्ही फुटेज तपासून योग्य ती कारवाई करण्यात यावी अहिदेव होळकर यांची जयंती देशभर साजरी होत असताना त्यांच्या विचारधारेचा आदर करणाऱ्या समाज बांधवांच्या भावना जाणीवपूर्वक दुखावल्या आहेत अशा भावनाही या निवेदनाद्वारे पोलीस आयुक्तांकडे व्यक्त करण्यात आल्या आहेत यावेळी अर्जुन सलगर मनीष माने राम वाक्से सुधीर सलगर खुद्रे सदाशिव सलघर शेखर बंगाळे देवकते श्रीमंत हक्के हांडे यांच्यासह अन्य समाज बांधव आणि मल्लार प्रदेशांच्या उपस्थिती होती तो पुणे नाका हे मंडळ माझ्या बापाचं मंडळ आहे आणि माझ्या बापाचं नाव तुम्ही त्या पत्रिकेमध्ये तीन नंबरला का टाकलात म्हणून दमदाटी करून रात्री बाराच्या नंतर समर्थ पुरुषोत्तम बर्डे या समाजकंटकाने अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा असलेलं पोस्टर फाडून समस्त अहिल्याप्रेमी समाजावर त्यांनी खूप मोठा अन्याय केलेला आहे आणि ह्यामुळे आमच्या सर्वांच्या समस्त महाराष्ट्रातील अहिल्याप्रेमी लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत अशा या समाजकंटकावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर एफ आय आर होऊन त्यांना तात्काळ अटक करावी अशा निवेदन आज आम्ही पोलीस आयुक्त साहेबांना दिलेला आहे आणि पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी अशी आम्ही त्यामध्ये विनंती केलेली आहे जो काही प्रकार घडलाय हा हा प्रकार खूप निंदे आहे मी पहिल्यांदा निषेध करते की आमचा समाज एवढा बी नाही कोणीतरी आम्हाला यावं दमदाटी करावं ह्या गोष्टी आता संपल्या एक लक्षात ठेवा ह्या महापुरुषाचा अपमान म्हणजे देशातल्या सर्व महापुरुषांचा पण अहिल देवळकरांचा इतिहास एवढा मोठा आहे आज महिला म्हणून त्यांनी एवढं मोठं कार्य केलं आहे आणि रक्तदान शिबिराचे जे पोस्टर होतं तिथं अहिल्य देवेंचा फोटो होता पूर्ण आमच्या धनगर समाजाच्या बांधवाच्या आणि भगिनींच्या भावना दुखवल्या आहेत हा प्रकारचा जो समर्थ पुरुषोत्तम बर्डे यांनी जो प्रकार केला आहे त्याला तात्काळ जर अटक नाही करण्यात आली तर आम्ही आंदोलनही करायला घाबरणार नाही त्याला तात्काळ अटक करावा तो सायकिक बुद्धीचा आहे आणि त्याच्यापासून बऱ्याच त्याच्या अंगावर बऱ्याच केसेस आहेत आता आता आतापर्यंत त्याने बऱ्याच लोकांना त्रासही दिला अशी पुनरावृत्ती होऊ नये तर तात्काळ अटक करण्यात ते हीच नम्र विनंती आहे आणि माझं नाव सुधीर सलगर मल्हार प्रतिष्ठानचं संस्थापक अध्यक्ष आहे मी दरवर्षी एक पंचवीस वर्ष झालं तिथं रक्तदान शिबिर घेतो जुना पुन्हा नाका अंडे प्लॉट इथे आणि दरवर्षी सगळ्या आपल्या नेतेगणांना वगैरे बोलवत असतो मग यावेळेस तिथं आमच्या इथले पुरुषोत्तम वर्डे यांचं नाव खालीवर झालं म्हणून त्यांच्या मुलाने अहिल्यादेवी होळकरांचा फोटो फाडून आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी मला सुद्धा रात्री फोन करून दमदाटी करण्याचा प्रयत्न केला मी त्याला तुझ्या वडिलांना बोलणं झालं वडिलांशी च चर्चा झाली सगळं बोलत असताना जे आजूबाजूचे माझे आपले समाजाचे कार्यकर्ते आहेत त्यांना दमदाटी करून तो पोस्टर फाडून टाकलं आणि तिथून तो पळ काढून निघून गेला मी राम वाक्से भाजप ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष माझ्याकडे जबाबदारी आहे पण मी प्रथम धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे आणि जर आमच्या आस्थेला जे शक्तीपीठ आहेत का शक्तीपीठ देशाच्या शक्तीपीठ म्हणून जो मानलं जात आहे ते शक्तीपीठ ज्याने उभा केलंय त्या जर अहिल्यादेव होळकरांच्या पोस्टर फाडण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर त्याला आमचा धनगर समाज कधीच सोडणार नाही आणि माफ करणार नाही आता आम्ही कायदेशीर बाब आणि अनुचित प्रकार काय घडू नये म्हणून आम्ही कायदेशीरित्या पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो आहे जर पोलीस आयुक्तांनी त्याच्यावर लवकरात लवकर कडक कायदेशीर कारवाई नाही केली तर सबंध धनगर समाज त्या बर्डेला सोलापुरातच नव्हे तर महाराष्ट्रात कुठं फिरू देणार नाही कारण की हा धनगर समाज रानामाळात फिरणारा समाज आहे त्यांना लय चांगलं माहिती आहे की बाबा पिसाळ्याला जनावर असू दे किंवा काय रानातला असू दे त्याला किती वेळात आणि कसं मारायचं ते लय चांगलं माहिती आहे धनगर समाजाला त्यांना वाटत असेल की बाबा सुधीर सलगर हा एकटा धनगर समाजाचा तिथं कार्यकर्ता आहे तर सुधीर सलगर नसून त्या पुण्या नाक्याला सबंद धनगर समाजाची ताकद आहे सुधीर सलगरच्या केसाला जरी धक्का लागला तर धनगर समाज कुणालाही सोडणार नाही त्याला चिरडून टाकल्याशिवाय धनगर समाज गप्प कालची जी घटना झाली आहे त्या निंदनीय सर्वप्रथमता मी त्याचा जाहीर निषेध करतो एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी सुधीर भाऊ सलगर यांच्या पाट पाठीमागे ठामपणे असून जी घटना घडलेली गट आहे वार ती अतिशय निंदनीय आहे त्यांना वाटत असेल की धनगर समाज हा दुबा आहे असं कुठल्याही माणसाने समजू नये धनगर समाज हा अतिशय म्हणजे या घटनेनं दुखावलं गेलेला आहे आणि अशा जर घट घटना वारंवार घडत असतील आणि धनगर समाजावरती अत्याचार होत असेल तर शंभर टक्के त्याचा आम्ही त्यांच्याच म्हणजे जसं त्यांनी हे केलं ना त्याचा ईड ते, का जबाब से देणे देणे हा मी आता आहे त्याच्यामुळं कोणी असं समजू नये की धनगर समाज हा दुबळा आहे किंवा काय आहे नक्कीच त्यांना तोडीस तोड उत्तर दिलं जाईल